मला जर हॉर्न एक नंबर आवडलाय. मी डबल हॉर्न स्पेशली बसवलेलं आहे याच्यामध्ये, सिंगल हॉर्न नाही. तुम्हाला तुमच्यापर्यंत येतोय तर मी हेल्मेटच्या इथे ठेवलंय, मग तुम्हाला विचार करा आवाज कसा येतोय. जर मी इयरबड जर मी असं थोडासा खोचून ठेवलेला आहे, त्यामुळे तो थोडा आवाज थोडा कमी येतोय, पण तो त्याच्याप्रमाणे भरपूर आहे आवाज. आणि माझा आवाज बोल्ड असल्या कारणाने तो असा उठून आहे आवाज, उठून. चोवीस. चालेल यार. आईला चाले दोघं पण नाही काटे चाले. आता झाली असते गाडीचे. राम नाम सत्य है. ती लाईट लावायला होते मला, लावायला लागते आता. हम्म. आता ह्याने गाडी खाली ना, लाईट नसते खाली ना, तर मी खरंच हवा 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 उशीर होतोय. हा, बत्तीसला मला वीस मिनिटं होतील. त्याच्या आधी मी पोहोचलो बऱ्यापैकी. महाडला आलोय. तिथनं आता किती तीन किलोमीटर I think असं. हा, एकोणतीस. ओके, म्हणजे आता एक गिनती करू. बारा आणि आठ अठरा, सॉरी म्हणजे बारा ते बावीस दहा आणि बावीस ते एकोणतीस सतरा. सतरा. हम्म. सीन असा आहे का बाजार आहे की मला चेक पण नाही करता.
त्यांना फोन लावायला पाहिजे मंदार आणि विजयला. दीपक सलून पहिले इथं राहायचं ना, मग ह्यांच्याकडे एनी टाइम यायचो. अपाची नाही रे, हे अपाची नाही, ही एन एस आहे. हा रेट आहे एन एस वन सिक्स्टी. ह्याच्यामध्ये मॉडेल आहे.